नमस्कार, हाय, जयशंकर. कसे सगळे मैत्रिणी, बरे आहेत का? आज नेहाच्या रेसिपीमध्ये मस्त आणि छान टेस्टी असे आळूच्या वडे बनवणार आहे आणि ते पण माझ्या माहेरवरून आले, ते तुम्हाला तर माहितीच असणार आहे 100%, कारण मी माझ्या आज घरी आहे आणि किचनमध्ये आहे. तुम्ही म्हणत असाल रोज माहेरी रोज माहेरी, तसं काही नाही बरं का. आम्ही 2 दिवस जातो पण आठवड्याचे व्हिडिओ काढून येतो. ते कोणाला माहिती नसेल तर आता माहिती करून दिले. तर चला छान छान मस्त हो का आळूचे वडे मी शिजवून घेतले. यू पोळते. तर मी ह्याच्यामध्ये आगळी वेगळी रेसिपी केली आहे बघा. बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, त्याच्यानंतर हिरवी मिरची, ओवा, जिरं आणि लसूण ह्याची पेस्ट वगैरे करून मस्त आळूची पानं भरून घेतले, शिजवून घेतले. आणि स्पेशल गेस्ट आमच्यात आलेले आहेत, ते म्हणजे आमच्या नणंदबाई. नणंदबाई इकडे बघा.
हाय.
हे आमच्या नणंदबाई आहेत, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर तिकडे राहतात. तर आता नाव चेंज झालंय, अगोदर औरंगाबाद होतं, आता वेगळं झालंय.
औरंगाबाद.
तर हे आमच्या नणंदबाई सगळ्यात मोठ्या नणंदबाई आहेत. तर हे ह्यांचे भाऊराई पण आलेत.
तू पण आला.
काय आणलंय बहिणीसाठी खायला तुम्ही?
आंबे.
आंबे आणले, आंबे.
बाप्पा,
त्या आळूच्या वड्या, आंबे.
मग आम्ही म्हणलात तर
आंबे आणले, आंबे. माझ्या भावाने माझ्यासाठी आंबे आणलेत.
त्याला काय म्हणायचं?
त्याला बासुंदी म्हणायची. बासुंदी पण आणले.
म्हणायची नाही, बासुंदीच असते ती.
बासुंदीच असते.
ही बासुंदी.
ते रात्री दूध आणलं नव्हतं.
माझ्यासाठी आणली बासुंदी.
स्पेशल बहिणीसाठी बासुंदी, आंबे, आळूच्या वड्या, पापड्या, कुरड्या, आणखी काय खायचं सांगा तुम्हाला?
सांडगे, सांडगे.
सांडग्याची भाजी करायची.
जे असेल ते दे सगळं.
नणंदबाई आले म्हटलं की विषय मिटतो, बरोबर आहे का नाही? हक्काच्या घरी येते नणंदबाई. जसं मी माझ्या माहेरी जाते तसं ह्या पण त्यांच्या माहेरी आलेल्या आहेत. आणि चेहरा कसा खुललाय बघा. तर मी छान असं स्पेशल स्वयंपाक करून घेणार आहे. तुम्हाला कसं वाटतंय नणंदबाई, पहिल्यांदा व्हिडिओ मध्ये आलाय तुम्ही?
एकदम छान वाटतं.
छान वाटतंय ना?
मग माझी भाऊजाई गुणाची आहे.
तर खरंच खूप भारी वाटतं. कोणत्या पण लेकीला माहेरी गेल्यानंतर ना छानच वाटतं. आणि कसं आहे, कसं असतं माहेर म्हणजे एक विसावा असतो, बरोबर आहे.
विसावा.
कालच मी स्टेटस टाकला होता, कोणी बघितलं ना बघितलं मला माहिती नाही.
हा.
तर तुम्ही आता मस्त आराम करा, सगळं करते.
तू स्वयंपाक कर, मग जेवण स्वयंपाक तयार झाला की मला सांग, मग मी उठते जेवायला.
ताईंना लागले जरा थोडीशी झोप, कारण लांबचा प्रवास करून आले ना, थकल्यासारखं.
हो. लांबचा प्रवास करून आले.
आणि ताई आमचे शिक्षक आहेत बरं का, एकदम कडक अजिबात. तुम्हाला चार शब्द बोलायचे का?
चार शब्द.
चार शब्द.
तर चला मी घेते स्वयंपाक करून, मधून मधून तुम्हाला दाखवता जाईल मी काय बनवते काय नाही. पहिलं तर आपण पोळ्या बनवून घेऊया. ताई जा तुम्ही मस्त आराम करा.
गोड काय करते? रस करते का?
रस करते मस्त.
आणि हे बासुंदी आणली. वा.
बासुंदी, हा, आहे ना?
सगळे माझ्या आवडीचे पदार्थ आहेत. एकदम छान.
आळूच्या वड्या पण एकदम एकदम फ्राय करते असं.
एकदम मला खूप आवडतात आळूच्या वड्या. हो, एकदम छान.
चालेल, चला घेते मी आता स्वयंपाक करून. आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर ब्लॉग माझा कंटिन्यू बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की नक्की सगळे पाहतील.
झाले बघा एकदाचे वडे एकदम फ्राय करून झालेत बघा, छान दिसायला लागलेत ना, वास तर खूप भारी येऊ लागलाय. चपात्या पण झाल्या. आणि इकडे बघा उडदाचे पापड, तांदळाचे पापड, कुरडई वगैरे असं तळलेले आहे. आता घ्यायचे आहेत सांडगे करून, सांडग्याची भाजी बनवणार आहे मस्त. आणि आंब्याचा रस इकडं बघा साली काढायचं चालू आहे. मुलगा माझी मदत करायला लागलाय स्वयंपाकामध्ये, पोरगी माझी तिकडं आहे. तसं पण ती रसाचं कॉन्ट्रॅक्ट ह्याच्याकडेच असते बरं का. जर त्यावेळेस आंबे आणले की त्याला म्हणायचं बाळा साली काढून दे अरे, तेवढं साली काढून देतं, सगळं कट करून देतं, आणि मग मी फक्त नुसतं फिरवते, रस बनवते फक्त, बाकी काही नाही. तर वरची तर कामं असते तेच भरपूर, बरोबर आहे की नाही? तर चला बाहेर ह्यांच्या दोघांच्या बहीण भावाच्या गप्पा चालू आहे त्या, मी घेते स्वयंपाक करून. निम्मा तर झालाय, आता सांडग्याची भाजी बनवते आणि मग रस बनवते. मग झालं स्वयंपाक झाला, जेवायला बसायचं. झालं बघा एकदाचा स्वयंपाक माझा. आता इकडे बघा आंब्याचा रस पण तयार झालेला आहे. इकडं सांडग्याची भाजी, आळूच्या वड्या आणि हे पापड कुरडे तर तुम्हाला माहितीच आहे. तर आता एवढं छान मस्त टेस्टी एकदम स्वयंपाक झालेला आहे. आता ताईंना आवडतोय नाही आवडतोय मला माहिती नाही, ताईंनी खाल्ल्यानंतरच कळणार आहे. तर चला घेऊया आपण आता जेवायला. चला आता जेवायला वाढले बघा सगळ्यांना. नणंदबाईला काय घराच्या बाहेर लावायला लागले काय तुम्ही? ओ भाऊराया, असं असतंय काय तेव्हा?
काय झालं रे? त्यांना मिळाला तुझ्या भावाला तुझं जेवण मिळालं, बस झालं आता.
ओ ताई,
या जेवायला.
ताईचं काय घर स्वतःच, त्यामुळे काय ताईची अडचण नाही.
टेस्ट करून बघा कसं झालंय.
एकदम छान.
छान झालंय.
आंब्याचा रस बघ.
आंब्याचा रस चमचा देऊ का तुम्हाला?
हा, मग चमचा पाहिजे, चमचा पाहिजे म्हणजे बिना चमचा दिला का मला तू खायला?
असं वर पाहिजे असतंय.
नाही नाही,
सांगा बरं आता.
पद्धतीने तब्येतीने जेवायचं. खूप छान झाला.
छान झालंय ना?
मस्त.
चला सगळेजण जेवायला बसले तिकडं. हे आमचे भाऊजी आहेत ते.
कुरडया पापड.
म्हणजे माझे भाऊ आहेत बरं का, ननंदबाईचे मिस्टर आहेत. दिसतायत का तिकडून? तुम्हाला थोड्या वेळानं दाखवते, तोपर्यंत जेवण करून घ्या.
या.
मस्त एन्जॉय.
या कुरडई खायला.
हा कुरडई खायला, पापड खावा खावा, तुमच्यासाठी केलंय, दुसरं कोणाला बोलवू नका तुम्ही.
कुरडई पापड या खायला. हो. नाही बाई, दुसरं बोलवलं पाहिजे ना.
युट्यूब फॅमिली जेवते मस्त, तुम्ही जेवा, आम्ही पण जेवतो. चला जेवण करून घेऊया आता.
बसा बस बस.
त्याला कुंकूला टोपी हे बरा कुंकूला टोपी घालून बापा पदर घ्यावा कुंकू येताना.
मी आनंदीच असते. दुसऱ्याला त्रास देऊन मी आनंदी राहते. आहे की नाही? चालतं असं.
हा, दोघे बी तसेच.
त्याला हसणं नाही.
घाला गरिबाची साडी बारक्या भावाची.
माहेरची साडी.
किती वाजता तुम्ही मायाची साडी मी तर कधीच कोणाला देत नाही.
पड पाया.
पडती.
अष्टपुत्र सौभाग्यवती हो.
बघा, ऑपरेशन करून.
ए, चुकीचं आहे, चुकीचं आहे, दुसरं द्या.
अष्टपुत्र सौभाग्यवती हो.
परत
बरोबर आहे.
मोठी अष्टपुत्र म्हणजे आजच्या काळामध्ये खूप प्रगती हो.
तर काय
आठ पोराचं वय ऐश्वर्य तुला येवो. तुझं पोरगा आठ पोराच्या बरोबरीच हो,
असं आहे का?
हा.
असं आहे काय?
असा अर्थ आहे त्याचा.
मग चांगला आशीर्वाद आहे.
एवढं युट्यूब चालू तुला येत नाही.
ते आमचे भाऊ या नणंदबाई जेवण केलंय, लगेचच चाललंय म्हणायला लागले.
पडकी पाय पडकी इकडं.
राहावं म्हणलं तर उद्या मस्त काहीतरी फाटफूट करूया, तर ऐकत नाही ते. बघा की 12 वर्षानं 13 वर्षानं आले असते ते, आहे का नाही?
हो.
हा.
13 वर्षांनी आगमन झालं म्हणे.
आणि 13 तास पण थांबली नाही ती.
13 मिनिट.
ते आराम थांब.
एक एक का 2 घंटे झाले फक्त, लगेचच चाललंय. असं असतंय का सांगा बरं? नोकरीवाल्यांचं असंच असतंय हो, सिटीतल्या लोकांचं कसं असतंय.
कॅरियरमध्ये टाक.
चला आता कधी येत आहे बघा. बापरे बापरे ताई, एवढ्या उन्हाचं चाललंय, तुम्हाला काय वाटतं का नाही सांगा बरं?
किती ऊन आहे. का ऊन चाललं आणि चांदण्यात चालल्यासारखं वाटतं बाई.
पण किती ऊन आहे इकडे. आमच्या भाऊने बघा लगेच बांधलंय.
ते उन्हाचं तिकडं असतंय मराठवाड्यात.
आमचा रंग पक्का आहे बाई, आम्ही काळे नाही पडत.
मराठवाड्यात असतं
मग आम्ही पण नाही काळे
आम्ही नाजूक
तसं
पडत.
नाहीये, आम्ही नाजूक नाहीये.
पांढरं लगेच.
तर छान वाटलं, येत राहावं असंच, आम्ही पण येऊ.
नक्की नक्की या या.
तुम्ही नाही बोलावलं तर आम्ही येऊ.
बोलवते ना.
या या, अवश्य या आणि लवकर या.
आणि कुठे?
ताईंना चांगलं सांभाळावं आमच्या.
होय, कधी जाणार माघारी?
धरा. चला, कसं वाटतंय ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा.
एकदम छान छान, एकदम छान, एकदम छान.
Bye bye.
Bye bye.